तुम्ही आता जो व्हिडिओ पाहत आहात हा ऑप्शन्स ग्रीक म्हणजे नक्की काय आणि ते कसं काम करतात याचा पार्ट 2 आहे. आपल्यापैकी ज्यांनी पहिला पार्ट पाहिलाय त्यांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पहा. ज्यांनी पहिला पार्ट पाहिलेला नाही त्यांनी आधी आय बटनवर क्लिक करा आणि पहिला पार्ट पाहून घ्या आणि मगच दुसऱ्या पार्टला सुरुवात करा, म्हणजे डिटेलमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. पहिल्या भागामध्ये आम्ही तुम्हाला डेल्टा आणि गॅमा हे दोन ऑप्शन्स ग्रीक डिटेलमध्ये एक्सप्लेन केले होते. या भागामध्ये आपण थीटा, वेगा आणि रो या ग्रीक्स बद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी हा व्हिडिओ फक्त तुम्ही सांगितला म्हणून आम्ही बनवलेला आहे, त्यामुळं Paisa Pani चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही असे व्हिडिओ तुमच्यासाठी सतत बनवत राहू. चला तर मग थीटा या ग्रीक ऑप्शन पासून सुरुवात करू. टाइम is मनी ही इंग्रजी म्हण तुम्ही कायमच ऐकलेली असेल. त्याचंच प्रात्यक्षिक आपल्याला थीटा या ऑप्शन ग्रीक मध्ये पाहायला मिळतं. थीटावरून आपल्याला ऑप्शन्स प्राइस मध्ये टाइम डीके झालेला पाहायला मिळतो. याला थीटा डीके असं सुद्धा म्हटलं जातं. थीटा डीके हा ऑप्शन बायरसाठी अतिशय तोट्याचा असतो, मात्र ऑप्शन सेलरसाठी तो फायद्याचा ठरतो. ऑप्शन बायर जेवढ्या काळासाठी ऑप्शन्स कॉन्ट्रॅक्ट बाय करत आहे तेवढ्या काळासाठी तो सेलरला त्याची टाइम व्हॅल्यू देत असतो. एका उदाहरणातून आपण हे समजून घेऊया. समजा तुम्ही तुमच्या मित्राला 10,000 रुपये उधार दिलेले आहेत. पुढच्या एक आठवड्यामध्ये तो तुम्हाला पैसे परत करणार आहे, परंतु यामध्ये तुमचा काहीच फायदा नाहीये. मित्र जेवढ्या जास्त काळासाठी पैसे ठेवणार आहे तेवढ्या वेळेचा त्याने जर इंटरेस्ट दिला तर तुमचा फायदा होईल, बरोबर? ऑप्शन सेलर्सच्या बाबतीत सुद्धा असंच असतं. ऑप्शन बायर हा ऑप्शन सेलरला एक प्रकारे वेळेची किंमत देत असतो असं आपण समजूया. त्यामुळे मार्केट कुठेही न जाता मार्केट जर जागेवर जरी राहिलं तरी सुद्धा ऑप्शन सेलर फायद्यात राहतात. कोणत्याही ऑप्शन कॉन्ट्रॅक्टची एक मंथली आणि विक्री एक्सपायरी असते. जसजशी ही एक्सपायरी जवळ येत असते तसा थीटा डीके जो आहे तो वाढत जातो. थोडं अवघड जात आहे का? एक उदाहरण बघूयात आणि तुम्हाला समजून सांगूया. आज तुम्ही निफ्टी 25,000चा ऑप्शन 200 रुपयांना बाय केला. थीटाची व्हॅल्यू जी आहे ती 20 रुपये. जर तुम्ही हा ऑप्शन आज न विकता उद्यापर्यंत तसाच ठेवला, समजा उद्या देखील निफ्टी 25,000वर राहिला तरी तुमच्या ऑप्शनची प्राइस 20 रुपयांनी कमी होऊन 180 रुपयांवर येईल. थीटा इथे 20 आहे म्हणजेच तो 20च राहील असं होत नाही. पुढच्या दिवशी तो वाढून 30 होऊ शकतो, त्याच्या पुढच्या दिवशी तो 40 होऊ शकतो. एक्सपायरीच्या दिवशी थीटा हा सगळ्यात जास्त असतो. त्यामुळं एक्सपायरीच्या दिवशी मार्केटमध्ये हालचाल जर झाली नाही तरी ऑप्शन्सची किंमत जी आहे, ऑप्शन्सची प्राइस जी आहे ती वेगाने कमी होत असते. थोडक्यात काय तर वेळ जात असल्यामुळं ऑप्शन्सच्या प्राइसमध्ये किती घट होते याला थीटा म्हणतात. आता असं नाही की तुम्ही आज ऑप्शन घेतलाय त्यामुळे उद्या त्याचा थीटा डीके होईल. तुम्ही ज्या क्षणाला बाय केलेला आहे ऑप्शन त्या क्षणापासून एक्सपायरी पर्यंत थीटा डीके जो आहे तो कंटिन्युअसली होत असतो. अर्थातच इंट्राडे मध्ये सुद्धा थीटा डीके होत असतो. त्यामुळे तुम्ही ऑप्शन बायर असाल तर थीटा हा तुम्हाला विचारात घ्यावाच लागेल. पुढचा ऑप्शन ग्रीक आपण पाहणार आहोत तो म्हणजे वेगा. वेगा हा व्होलॅटिलिटी दर्शवण्यासाठीचा एक ऑप्शन ग्रीक आहे. ऑप्शन चेन मध्ये तुम्ही कायम IV हा कॉलम पाहिला असेल. IV चा फुल फॉर्म जो आहे तो इम्प्लाइड व्होलॅटिलिटी असा होतो. इम्प्लाइड व्होलॅटिलिटी अंडरलाइंग ॲसेटची व्होलॅटिलिटी दाखवते. मार्केटमध्ये सतत काही ना काही न्यूज येत असतात, त्यामुळं प्राइस जी आहे ती सुद्धा सतत वर खाली होत असते. IV वरून आपल्याला हे समजतं मार्केटमधली व्होलॅटिलिटी कमी होत आहे की वाढत आहे. IV जेवढा जास्त असेल तेवढी व्होलॅटिलिटी जास्त असते. आता वेगा ऑप्शन्सचा प्राइसवर कसा परिणाम होतो? तर IV जास्त म्हणजे त्या ॲसेटची व्होलॅटिलिटी जास्त. व्होलॅटिलिटी जास्त जर झाली तर काय होतं, तर Traders मध्ये भीतीचं प्रमाण वाढतं. अशा परिस्थितीमध्ये जे ऑप्शन सेलर असतात ते ऑप्शनचा प्रीमियम जो आहे तो वाढवतात. त्यामुळं ज्यानं आधीपासनं लॉंग पोझिशन घेतलेली असेल त्या बायरचा फायदा होतो. थीटा जसा सेलरच्या फायद्यामध्ये होतो तसा वेगा जो आहे तो बायरसाठी फायद्याचा ठरतो. वेगामुळे ऑप्शन्सची प्राइस जी आहे ती कशी वाढते हे आता आपण उदाहरणातनं पाहूयात. समजा निफ्टी 25,000चा ऑप्शन जो आहे तो 100 रुपयाला आहे, त्याची इम्प्लाइड व्होलॅटिलिटी जी आहे ते 20 आहे, वेगा जो आहे तो 15 आहे. इम्प्लाइड व्होलॅटिलिटी 2 पॉईंटने वाढून 22 झाली तर ऑप्शनची प्राइस कितीने वाढेल? इथे ऑप्शनची प्राइस 2 गुणिले 15 म्हणजे 30 रुपयांनी वाढेल. IV मध्ये होणारी वाढ गुणिले वेगा असा त्याचा फॉर्म्युला आहे. इथे ऑप्शनची प्राइस 100 रुपयावरनं 130 रुपयांवर जाईल. वेगा आणि इम्प्लाइड व्होलॅटिलिटी जेवढी जास्त तेवढा मोठा प्राइस मधला बदल असेल. समजा इम्प्लाइड व्होलॅटिलिटी जी आहे ती 3 पॉइंट्सने कमी झाली तर या केसमध्ये ऑप्शन्सची प्राइस 3 गुणिले 15 म्हणजे 45 पॉईंटने कमी होणार आहे, म्हणजे प्राइस 100 रुपयांवरनं 55 रुपयांवर येईल. अशा प्रकारे वेगा आणि इम्प्लाइड व्होलॅटिलिटी मिळून ऑप्शन्सच्या प्राइसमध्ये बदल घडवत असतात. त्यामुळे कोणताही ऑप्शन जो आहे तो खरेदी करण्यापूर्वी त्याचा वेगा आणि इम्प्लाइड व्होलॅटिलिटी नक्की चेक केली पाहिजे. इम्प्लाइड व्होलॅटिलिटी वाढल्यानंतर ऑप्शन बायर ऑप्शन खरेदी करण्याचं टाळतात. साधारणतः 20 पेक्षा जास्त जर IV असेल तर व्होलॅटिलिटी जास्त आहे असं समजलं जातं. 10च्या आत IV असेल तर असं समजलं जातं की बाबा आता कमी व्होलॅटिलिटी आहे. व्होलॅटिलिटी जर कमी असेल तर बायर ऑप्शन खरेदी करण्याचा विचार करू शकतो. परंतु या गोष्टी पूर्णपणे ट्रेडरचा सेटअप कसा आहे, त्यांची विचार करण्याची शैली कशी आहे यावर अवलंबून असतात. आपण आतापर्यंत पाहिलेले थीटा आणि वेगा हे दोन्ही ऑप्शन ग्रीक ट्रेडरसाठी खूप महत्वाचे आहेत. याच्या व्यतिरिक्त आणखी एक ऑप्शन ग्रीक आहे तो म्हणजे रो. हा जास्त महत्वाचा नाही, परंतु त्याबद्दलची बेसिक माहिती जी आहे ती एका ऑप्शन ट्रेडरला असलीच पाहिजे. त्यामुळे रो हे नक्की काय आहे ते आता आपण पाहूया. रो या ऑप्शन ग्रीकचा प्राइसवर जास्त इम्पॅक्ट होत नाही. जेव्हा एखादी वित्तीय संस्था इंटरेस्ट रेट वाढवते किंवा कमी करते त्याचा परिणाम संपूर्ण अर्थव्यवस्थेवर होतो. हे जास्त डीपमध्ये समजून घेण्याची गरज नाही. फक्त एवढं लक्षात ठेवा की जेव्हा इंटरेस्ट रेट वाढतात तेव्हा कॉल ऑप्शनची प्राइस जी आहे ती वाढते. या उलट पुट ऑप्शनच्या प्राइस इंटरेस्ट वाढल्यानंतर कमी होतात. त्यामुळं कॉल ऑप्शनचा रो जो आहे तो कायम पॉझिटिव्ह मध्ये असतो, पुट ऑप्शनचा रो जो आहे तो कायम निगेटिव्ह मध्ये असतो. समजा RBI ने इंटरेस्ट रेट वाढवले तर कॉल ऑप्शन जे असतात त्याची प्राइस वाढेल आणि पुट ऑप्शनची प्राइस जी आहे ती कमी होईल. या उलट RBI ने इंटरेस्ट रेट कमी केले तर कॉल ऑप्शनची प्राइस जी आहे ती कमी होईल आणि पुट ऑप्शनची प्राइस जी आहे ती वाढेल. रो वरून फक्त एवढीच माहिती आपल्याला कळते, त्यामुळे बाकी ऑप्शन ग्रीकच्या तुलनेमध्ये रो हा इतका महत्वाचा नाहीये. आतापर्यंत आपण सगळे ग्रीक्स जे आहेत ते समजून घेतले, परंतु हे सगळे ग्रीक्स चेक कुठं करायचे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर यासाठी सेन्सिबुल नावाची वेबसाईट तुमच्यासाठी खूप कामाला येईल. सेन्सिबुल वेबसाईटवर जायचं, तिथे तुम्हाला लॉग इन करायला लागेल. इथे अनालाइज या टॅबवर तुम्ही जर गेलात तर तुम्हाला ऑप्शन चेन म्हणून एक पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर LTP, OI आणि ग्रीक्स असे तीन ऑप्शन्स तुम्हाला दिसत असतील. यातील ग्रीक ऑप्शनवर क्लिक करा. इथे तुम्हाला ऑप्शन्स चेन मधल्या सगळ्या स्ट्राईक प्राइस आणि त्यांचे ग्रीक्स जे आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील. मी आशा करतो की सगळ्या ऑप्शन ग्रीक जे आहेत ते कसे काम करतात हे तुम्हाला या व्हिडिओच्या दोन्ही पार्टमध्ये व्यवस्थित समजलं असेल. जर तुम्हाला समजलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा एकदा पहा, मी गॅरंटी देतो तुम्हाला ते नक्की लक्षात येईल. तुम्हाला जर ऑप्शन ट्रेडिंग बद्दल आणखी व्हिडिओ हवे असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये ऑप्शन असं टाईप करून ते सांगा. काही सजेशन जर असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये लिहा, म्हणजे आम्हाला त्यावर काम करता येईल. बाकी शेअर मार्केटबद्दल महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही पैसा पाणीवर देतच असतो, त्यामुळं पैसा पाणी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. सध्यासाठी इथे थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.